Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनासोबतच्या युतीवर मोठं विधान केलंय. आमच्यातील वाद, आमच्यातील भांडण, आमच्यातील गोष्टी किरकोळ आहेत, त्यापेक्षा महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, हे वाद या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, असं raj thackeray यांनी मराठी दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीत म्हटलं. त्यावर आता उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलंय. राज ठाकरेंच्या या आवाहनावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. श्री छत्रपती महाराज शिवाजी मंदिर स्मारक मंडळ दादर येथे भारतीय कामगार सेनेच्या 57व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी जनतेला संबोधित करत महत्त्वपूर्ण भाष्य केले. उद्धव ठाकरे नेमके काय म्हणाले ते जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाइम महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये शिवसेनेसोबत अजूनही एकत्र येऊ शकता का असा स्पष्ट प्रश्न विचारण्यात आला. यावर मराठी माणसाच्या अस्तित्वापुढे वाद, भांडण क्षुल्लक असल्याचं मोठं विधान raj thackeray यांनी केलं. त्यामुळे राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना युतीचे संकेत दिलेत का असा सवाल उपस्थित झाला होता. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी मोठं भाष्य केलंय. उद्धव ठाकरे यांनी नक्की काय उत्तर दिलंय तेच आपण या चित्रफितीमधून जाणून घेऊया.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा.
महाराष्ट्र दे, महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही, गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्याबरोबर का भाजपबरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाही आहे. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, ह्या चोरांना गाठीभेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची हळी द्यायची.
Uddhav Thackeray असतील किंवा raj thackeray असतील, हे दोघं तसे भाऊ आहेत. या विषयावर भले महाराष्ट्र चर्चा करत असेल, नेते प्रसार माध्यम चर्चा करत असतील, परंतु भावाभावाचं नातं आहे हे तर सर्वांनी मान्य केलं पाहिजे. राजकीय विषय स्वतंत्र आहेत. उद्धव ठाकरे यांना किंवा त्यांच्या संघटनेला त्रास होईल अशाच पद्धतीने raj thackeray यांनी भूमिका घेतली आहे, असं ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे म्हणाले आहेत. याशिवाय आम्हाला सर्वांना वाटते की महाराष्ट्रासाठी या सर्व गोष्टी घडल्या पाहिजेत, मात्र हे जसं आम्हाला वाटतं तसं समोरच्यांना वाटतं की नाही हा महत्त्वाचा प्रश्न असल्याचे मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी म्हटले होतं. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी युती संदर्भात संकेत दिलेत. उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद देताना एक अट ठेवली आहे. माझी अट एक आहे, जेव्हा आम्ही लोकसभेत सांगत होतो महाराष्ट्रातून गुजरातला कारभार घेऊन जात आहेत, तेव्हाच विरोध केला असता तर हे सरकार बसलं नसतं. आज महाराष्ट्राच्या हिताचं सरकार केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा महाराष्ट्राच्या हिताचं सरकार बसवलं असतं, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. याशिवाय त्याच वेळी काळे कामगार कायदे फेकून दिले असते केराच्या टोपलीमध्ये, तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा आणि परत तडजोड करायची असं नाही. महाराष्ट्राचं हित त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत करणार नाही, त्याला मी बोलावणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत पंक्तीला बसवणार नाही, हे आधी ठरवा, मग महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करा, असं उद्धव ठाकरे यांनी सूचित केलंय. यासोबतच सुषमा अंधारे यांनी ट्विट करत म्हटलंय की मराठी अस्मिता आणि मराठी माणसाचे हितसंबंध पायदळी तुडवणाऱ्या भाजपच्या विरोधात रणशिंग फुंकायची तयारी आहे का, हा प्रश्न मांजरेकरांनी ठामपणे विचारणे अपेक्षित होते. स्वतंत्र मराठी अस्मितेसाठी निश्चित सकारात्मक विचार होऊ शकतो, मात्र भाजपचे मांडलिकत्व पत्करण्यासाठी प्रतिसाद कसा द्यावा असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय.
raj thackeray यांनी मुलाखतीमध्ये आमच्यातली भांडणं छोटी आहेत पण महाराष्ट्र खूप मोठा आहे असं विधान करताच त्यांचा तो व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आणि त्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी आपापली मतं व्यक्त केली आणि त्यांच्या या विधानानंतर उद्धव ठाकरे यांचा जो कार्यक्रम होता तो खूप महत्त्वाचा मानला गेला आणि त्याच्यात नेमकं उद्धव ठाकरे काही बोलतील का याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष होतं. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मोठं भाष्य केलं आणि आमच्या म्हणजे किरकोळ भांडणाला इतकं महत्त्व नसल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय आणि मराठी जनतेने सोबत येणं अपेक्षित आहे असं सुद्धा त्यांनी नमूद केलं. आणि त्याच्यामुळे आता राजकीय विश्वातील ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे की मनसे विरुद्ध शिवसेना ठाकरे गट होता आणि दोघंही भाऊ असून सुद्धा एकमेकांच्या विरोधात उभे होते आणि त्यानंतर हा विषय, ही जी चर्चा, हा जो प्रश्न उपस्थित झाला तो खरंच खूप महत्त्वाचा मानला गेला. आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भाष्यामुळे आता दोघंही एकत्र येतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. खरं तर सामान्य जनतेचं सुद्धा हेच म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे, कारण महाराष्ट्राची स्थिती अत्यंत बिघडत चालली, म्हणजे गुन्हेगारीचा मुद्दा असेल किंवा महिलांची सुरक्षेचा मुद्दा असेल किंवा आता मराठी आणि हिंदी हा जो भाषेचा मुद्दा आता नव्यानेच उपस्थित होत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याची खरं तर खूप गरज असल्याचं आता सर्वांचंच म्हणणं आहे. तर आता raj thackeray यांनी युतीचे संकेत तर दिल्याचं पाहायला मिळालंच, पण त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी केलेलं भाष्य सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमकं यावर आता राजकीय नेते कोणकोणत्या प्रतिक्रिया देत आहेत, याशिवाय खरंच raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन होऊन खरंच महाराष्ट्रात हे दोघं एका स्टेजवर दिसणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातील जनतेने, मराठी भाषिकांनी, मराठी प्रेमींनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं आता दिसून येत असताना या सर्व स्थितीबाबत नेमकं तुमचं म्हणणं काय आहे? खरंच raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवं का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील ताज्या तसेच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.